Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेला आज एकोणवीस दिवस पूर्ण झाले आहेत. या घटनेवरून मस्साजोगसह राज्यातील नागरिकांनी आणि नेत्यांनी संताप व्यक्त केला आहे. या घटनेतील आरोपी अद्याप मोकाट फिरत आहेत. त्याच्या निषेधार्थ आज बीडमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. बीडमध्ये मूक मोर्चाला सुरुवात झाली आहे. हजारो लोक हातामध्ये छोटे छोटे पोस्टर घेऊन संतोष देशमुख यांना न्याय देण्याची मागणी करत आहेत. हजारो लोक मोर्चांमध्ये सहभागी झाल्याचं चित्र आहे. सर्वपक्षीय नेते, आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते, संघटना यांच्यासह बीड जिल्हा रस्त्यावर उतरल्याचं दिसून येत आहे. सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी जनसागर रस्त्यावरती उतरला आहे. बीडमध्ये सर्व संघटना आणि सर्व पक्षीय नेते रस्त्यावर आले आहेत. बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून मूक मोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने मोर्चात नागरिकांची उपस्थिती होती. हातात न्यायाचे फलक घेऊन महिला देखील या मोर्चात सामील झाल्या आहेत. आरोपीला फाशी झाली पाहिजे अशा प्रकारच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावामध्ये कडकडीत बंद आहे. अख्खं गाव बीड मोर्चामध्ये सहभागी झालं असल्याने गावकरी बीडमध्ये पोहोचले आहेत.
आणि जर असं काही झालं असेल तर ती खूप भयान आहे आणि असं जर झालं असेल तर त्याची चिंता मला वाटते की असं करणाऱ्या बीड जिल्ह्यामध्ये असं घडू शकतात, खूप धक्कादायक आहे.
दावणे यांनी दुसरा देखील आरोप केला आहे, धनंजय मुंडे, सुरेश धस होते, ते देखील दहशत पसरवत असल्याची
नाही तर त्यांना काय म्हणायचं ते काय म्हणतात मला त्यांचं मी बघितलं नाही किंवा मी त्याच्यावर बघितल्याशिवाय मी काही ऐकल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करणं चुकीचं होईल. झाली पाहिजे हा आमचा विषय, हा विषय नाही. काय म्हणले मला माहित.
दोन दिवस झालं इथे बीड शहरात काय बोलायचं?
या गांभीर्यानं बघा आणि आमच्या सरपंचाच्या आत्म्याला शांती लाभली पाहिजे, त्या कुटुंबाला आम्हाला सर्वांना न्याय मिळाला असावे याच्यासाठी आम्ही झटतो. आम्ही शेवटपर्यंत किडनॅपिंग झालं त्या क्षणापासून आजपर्यंत मी स्वतःही झटतोय, आम्ही सर्वजण झटतो आहोत. आम्ही शेवटच्या क्षणा.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.